आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
विकास हाच माझा ध्यास, बाबासाहेब वनकोरे. केंद्रात आणि राज्यात महायुतीचे सरकार आहे. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने हे दोन विकास पुरुष माझ्या पाठीशी खंबीर उभे असल्याने या परिसरासह दत्तवाड, टाकळीवाडी आणि घोसरवाड या पंचायत समितीमधील गावात अधिकाधिक विकास नं करून नंदनवन करणार असल्याची माहिती पंचायत समिती मतदारसंघाचे राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार बाबासाहेब वनकोरे यांनी घोसरवाड येथील पदयात्रेत मतदारांशी संवाद साधताना दिले. घोसरवाड, काळमावाडी वसाहत, माळभाग या ठिकाणी प्रचारादरम्यान पदयात्रा काढण्यात आली. यावेळी त्यांनी घर टू घर प्रचार करीत मतदारांशी संवाद साधला. प्रत्येक ठिकाणी त्यांचे औक्षण करून माता भगिनींनी त्यांना आशीर्वाद दिला. यावेळी बाबासाहेब वनकोरे म्हणाले, गावागावात मूलभूत विकास कामासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. मोठी आश्वासने न देता स्वच्छ आणि पारदर्शी कामावर माझा भर असेल. मतदारसंघातील गावांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी मी कटिबद्ध राहीन, अशी त्यांनी ग्वाही दिली. आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व खासदार धैर्यशील माने या दोन नेत्यांनी विकासाची गंगा शिरोळ तालुक्यात आणली आहे. त्यांना अधिक बळ देण्यासाठी पंचायत समितीच्या सभागृहात मला पाठवून आपली सेवा करण्याची संधी द्यावी, असे त्यांनी आवाहन केले. यावेळी राजर्षी शाहू विकास आघाडीचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, मतदार, महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.